नमस्कार, सुष्मिता रेसिपीज अँड व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण paneer paratha कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. जर तुम्ही अशाच पद्धतीनं बनवला तर अगदी ढाबा स्टाईल होईल, हॉटेल स्टाईल होईल आणि घरच्या घरी तुम्ही बनवू शकता. मुलांना टिफिनमध्ये किंवा कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी ब्रेकफास्टसाठी तुम्ही हा पदार्थ बनवू शकता. अगदी सोपा आहे. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम मी इथं एक वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 3 चमचे तेल घालून घ्यायचं आहे. कच्चंच तेल घातलेलं आहे. जो आपण पोहे खातो त्याच चमच्यानं मी 3 चमचे तेल घातलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना तेल हे सर्व पिठाला लागलं पाहिजे अशा पद्धतीनं मिक्स करून घ्यायचं आहे. घट्ट पण नाही आणि सैलसर पण नाही मळून घ्यायचं आहे. मीडियम घट्ट असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे चांगलं मळून घ्यायचं आहे. जेवढा वेळ तुम्हाला मळता येईल तेवढा वेळ मळून घ्यायचा आहे. म्हणजेच पराठा जो आहे तो मस्त असा होतो, मऊसर होतो. तर आता मी हे पीठ मळून घेते आणि त्याला 1 चमचा तेल लावून अर्धा तास भिजत ठेवायचं आहे. पीठ भिजायला ठेवून दिलेलं आहे. आता आपण एका साईडला पराठ्यासाठी जे स्टफिंग लागतं पनीरचं ते आपण करूयात. तर मी ते मिक्सरच्या भांड्यामध्ये साधारणपणे एक 6-7 पाकळ्या लसूणच्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर त्यामध्ये 2 आल्याचे तुकडे, त्यानंतर 1 मिरची बारीक करून मी त्यामध्ये घातलेली आहे. थोडीशी कोथिंबीर धुवून त्यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व बारीक मिक्सरवर वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये मी पनीर खिसून घेतलेलं आहे. साधारणपणे 100 ग्रॅम पनीर खिसणीनं खिसून घेतलेलं आहे. बारीक खिसणीनंच मी खिसून घेतलेला आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. बारीक चिरायचा आहे, खूप फाईन बारीक चॉप करायचा आहे, कारण नाही तर मग पराठा फुटू शकतो. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची, लसूण, कोथिंबीर, आलं याची पेस्ट बनवलेली होती तीसुद्धा आपण त्यामध्ये घालून घ्यायची आहे. अर्धा चमचा मीठ घालायचा आहे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा धणे, जिरे, बडीशोप यांची पूड करून ठेवलेली होती ती पूड त्यामध्ये घातलेली आहे. अर्धा चमचा दालचिनी पूड त्यामध्ये घालायची आहे.
अर्धा चमचा मिरपूड, अर्धा चमचा लवंग पूड, ह्या सर्व पूड मी घालून घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे गरम मसाला असेल तर तुम्ही गरम मसालासुद्धा घालू शकता. त्यानंतर थोडेसे ओरेगानो म्हणजेच पाव चमचा ओरेगानो आणि पाव चमचा चिली फ्लेक्स आपण त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स आणि ओरेगानो हे ऑप्शनल आहेत. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं सर्व गोळे मी बनवून घेतलेले आहेत. हे गोळे बनवले का तर आपल्याला कणकेमध्ये स्टफिंग भरण्यासाठी खूप सोपं जावं म्हणून मी हे गोळे बनवून घेतलेले आहेत. अर्धा तास झालेला आहे. आता आपण पराठा लाटायला सुरुवात करूया. तर मी इथं पराठा लाटायला घेत आहे. अशा पद्धतीनं पारी लाटून त्यामध्ये आपण जे पनीरचे स्टफिंग बनवलेलं होतं तो आपण त्यामध्ये घालायचा आहे आणि हा पराठा लाटून घ्यायचा आहे. अशा पद्धतीनं सर्व पराठे हलक्या हातानं लाटून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीनं पराठा लाटून झालेला आहे. एका साईडला बारीक गॅसवर तवा तापवायला ठेवायचा आहे. तवा तापल्यानंतर त्यावर हा पराठा चांगला भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडनं खरपूस असं भाजून घ्यायचा आहे. गॅस मीडियमच ठेवायचा आहे, मोठा पण ठेवायचा नाही आहे. मोठा ठेवला तर पराठा करपू शकतो. तर आता हे मी भाजून घेत आहे. दोन्ही साईडनं मस्त असं भाजून घेत आहे. दोन्ही साईडनं भाजून झाल्यानंतर मग आपण वरून तेल सोडायचं आहे आणि तेल लावून परत एकदा चांगला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे पराठा. पराठा कसा फुगलेला आहे बघा मस्त असा. तर आपलं स्टफिंग, आपलं पीठ हे खूप छान झालेलं आहे. आता आपण दुसऱ्या साईडनं तेल सोडून ते सुद्धा चांगलं भाजून घेऊयात. अशा पद्धतीनं तयार आहे paneer paratha. दोन्ही साईडनं खरपूस भाजून झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये हा पराठा काढून घेऊयात.
या पराठ्यावर मी बटर सोडलेला आहे. हा पराठा आपण हिरव्या चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसतंसुद्धा खाऊ शकतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केला तर शेजारी बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या चॅनलवर नवीन अपलोड झालेल्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येईल. खूप सोपं आहे. कोणी पाहुणे आले तर त्यांच्यासाठी तुम्ही सुद्धा बनवू शकता. यामध्ये आपण मैदा वापरलेला नाही आहे. तर चला भेटूया लवकरच नवीन रेसिपीसोबत, नवीन पदार्थासोबत. धन्यवाद.